मित्रांनो, कोल्हापूर कर्नाटक साईडची बरीचशी मैदान गाजवली असा हिंद केसरी हरण्या या शिरंबेच्या पारंपरिक मैदानात दाखल झाला बघा. एक वेगळाच रुबाब आहे हरण्याचा आणि त्याची शिंगाची रचना वगैरे पाहू शकता कशा पद्धतीने आहे बघा. प्रथमच हरण्या सातारा भागामध्ये आज अ, पहिल्यांदाच आलेला आहे आणि एक अ, म्हण देखणं रूप म्हणतात ना त्या पद्धतीचं आहे. नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एक ऐतिहासिक क्षण आहे. अ, कोल्हापूरला जो हरण्या पळतो अ, आज प्रथमच तो अ, कोरेगाव भागामध्ये येणार आहे. अ, सँडी दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, भयान नियोजन लावलं, एक प्रकारची इच्छा तुमची पण होती आणि आज इच्छा पूर्ण होणार आहे.
इच्छा पूर्ण होण्यामागं अशा मालकांचा हा- हात असतो. आमचे मित्र संदीप अ, भाऊ पाटील.
आम्हाला जसं चांगलं चांगलं मार्गदर्शन देतात, कुठले असलं तर आम्हाला चांगलं मार्गदर्शन देतात.
हा
तर ह्यांचं महत्वाचा होकार, त्यामुळे हे शक्य झालेलं आहे.
बर.
आम्ही यांच्या शब्दापुढे जात नाही.
आणि सँडीदा, एक वेगळीच क्रेज आहे हरण्याची. अ, काय सांगशील, एक पहिला पहिला मैदान होतं, मला वाटतं आपण दोघं गेलेलो त्या मैदानात, काय क्रेज आहे ती सांग.
हरण्याची सर्वाधिक हरण्या म्हणजे सुपरस्टार आहे, बैलगाड्यातील सगळ्यात मोठा सुपरस्टार हरण्या.
हा अ, दादा काय सांगाल, अ, पहिला परिचय द्या तुमचं.
संदीप विश्वास पाटील.
ब- काय आनंद आहे आज अ, एक प्रकारे अ,
पहिल्यांदा आम्ही इकडं आलो हे मैदान बघायला. आम्ही वडील मुलगी पहिल्यांदा आलो आम्ही इकडे.
हा बर, कसं वाटतंय अ, सातारा भागात येऊन?
एकदम छान वाटायला लागले.
हा, आणि मला वाटतंय हरण्या येणार म्हणून बऱ्याचशा गाड्या आता अ, कोल्हापुरासनं पण भरपूर फोन येऊन गेले सँडी दादाला. क- किती रिस्पॉन्स आहे प्रेक्षकांचा?
भरपूर आहे.
हा, आणि अ, चालतंय दादा, तुम्हाला आता अ, शुभेच्छा आणि मोठी मुलाखत घेऊयात थोड्याच वेळात.